नमस्कार मित्रांनो, मी भाताला आदान मांडून घेतलंय आणि लय वारं सुटलंय. पांढरा भात बनवणार आहे. ते तांदूळ एवढे घेतलेत मी धुवायला मस्त पैकी. आणि वाडा लांब आलेला आहे त्यात. हा ते कुणी नाही, दोघंच आता. ते तांदूळ धुवून घेते आणि त्यात सोडणार आहे. त्यात आदान ठेवलेले आहेत पाण्यात. पांढरा भात बॉम्बलाचं कालवण मस्त पैकी बनवणार आहे आज आपण. वारण हे लय सुटलंय आणि ते बी म्हणलं मला काय लय भूक नाही. इकडे बघू शकताय वारा कसला आहे, लिंबाचं झाड आहे, नुसतं बंग बंगच करतय, चुलीला जाळ लागा नाही. आता हे तांदूळ सोडणार आहे आपण मस्त पैकी धुतलेलं. त्या बुंगल्यात आदान ठेवलंय, ते सोडून घेतली. मीठ टाकायचे अजून. हे इंद्रायणी तांदूळ आहे. आता एवढं मीठ टाकून घेणार आहे, आपल्याला पाहिजे एवढं भातात. आता म्हणजे आपला भातच तयार होईल. त्याला काय जाळ मी चुलबुलची केली आहे, जाळ लागावं म्हणून साठी. मग आता भात टाकली, टाकून घेतली. आता भात घातलाय. आता कुकरी वाईस पाजू लागते त्यांना आणि मग बॉम्बलाचं कालवण बनवून घेऊ.
हा.
ये मला मिठी धर लागा.
मिंडी धर, मिंडी धर, मिंडी धरू लाग.
पाय धर, पाय धर.
तर अशा प्रकारे मित्रांनो, ज्या कोखऱ्याचं भागत नाही का नाही, दुधाने पोट भरत नाही, त्या कोखऱ्याला दुसऱ्या मेंढराला पाजावं लागतं. त्यामुळं आता माझी एक चार पाच पाजणी इथं नाही, दहा बारा मेंढ्या येतात. या दोघांनी मिळून आम्ही पाजतो. बाबा गेली तरी गावाकडं म्हणून साठी बरं का, या अनुसया मदत करते मला.
अंदर अंदर लाग. येऊ मला आखाना बाया, आखाना आखाना. हा हा धर हो, कान धर तिचा. यू बघ, हात खालाय होय माझा.
लय हलुरी मेंढी असली की अशा प्रकारे बचाळी घालावं लागते बरं का, म्हणजे तोंडात बोट, म्हणजे हलत नाही लय मेंढर.
हा, सोड.
आता भात बघायला आखान दोघी जण तुम्ही बांधा शिरी.
हा, जा. हा.
लांडग्या माझ्या आका नाही रडत, माझ्या आका नाही रडत. अयो केवढा लांड घालाय.
हे अनुसयाचं दृश्य बघून मला तर वाटतंय मित्रांनो, मायेचा या सावलीचा म्हणजे ना इतका मोठा हात आहे की पदर डोईवरचा काढून त्या लेकरावर मित्रांनो घातलाय आणि मांडीव घेऊन आता स्वयंपाक करणार आहे, ती किरकिर करते म्हणून.
छो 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 हेड हेड you बाळा, यू बाळा, जो छो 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 छो
म्हणून खरंच मायेच्या मायेला अंत नाही बरं का, असं म्हणतात मित्रांनो, हे अगदी खरं आहे.
you you बाळा,
आता मी त्या म्हणजे त्या आक्कूबाईचा वडील आहे तरी सुद्धा म्हणजे माझ्या घरात नाही, पण माय माय ही माईच असती बरं का.
यो छो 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 छो. लांड घेत मा मूड वाटतंय.
खरंच मायसाठी सलूट बरं का मित्रांनो.
आका रडली म्हणून तर नाही आला.
मला सुद्धा एक माझं लहानपण आठवलं, मी सुद्धा लहानपणी असाच असेल कदाचित.
आज आकूबाई रडती.
झोप आल्यामुळं मग त्या आकूबाईला मांडीव घेतली, वाईच कांदा चिरून घेतली, भात झालाय पोखरी बाजून येसपरी. आणि तिला लांडगा म्हणलं की गप बसती. गारा हवा सुटली नुसती वाऱ्याची झुळूक. आणि त्यात आकूबाई दोन दिवस आजारी बी होती, त्यामुळं पदराने झाकले, अंगावर घालून घेतलाय पदर मस्त. आता कांदा चिरून मी काय घेतलाय, आता कढई मांडायचे एवढा राहिलेला वाईट चिरून घेऊन. हे बोंबील घेतले रे कालवणाला, त्यात पाणी ओतले वाईट भिजून द्यायचे मस्तपैकी. कांदा तळूस तर म्हणजे लई वशा बी लागत नाही ना, मस्त धुवून गेला गावचे. ती त्यात कची आसन काय रीती माती ही धुवून घेतल्या म्हणजे गाणा की राहती खाली पाण्याबरोबर. आणि बोंबील नेहमी धुवायलाच लागते. वाऱ्यामुळं ही अशी बुलती करून घेतली मी चूल. वार आणि त्या इच्छावानीच गदाळ येत येते ते. आता मस्त पैकी आकार लई त्रास देते, डोळा लागलाय गुरमाळून, डोळ्यावर हात ठेवलाय. झोप तर काय लागाना बरं, बळच झोप लागायची आता आकूबाईची. का तर वाईच खवाळ्या बिवाळ्या हो का, मी कसं डोळ्याला हात लावतोय, रुसलोय पप्पा आज, त्यामुळं नाराज आहे आज, नाहीतर आम्ही बोललो असतो. आमची आकाबाई बाई रुसली होय पप्पा, पप्पा रुसलोय होय तू, तुला खवळलं होय पप्पा, कोण नाही दिला तुला? ते आज रुसले त्यामुळं काहीच बोला ना, नाही नाही होई नाही, नाहीतर तिला तर किती बोलायला लागतं तिथं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आता कांदा लाल होऊन दिला ना की म्हणजे पटकीने तळतो आणि लगेच तेल टाकलं की एवढा काही तळत नाही. आता हे तेल टाकून घेणार आहे. मग बोंबला लावाय, आता कांदा तळला की मग बोंबील टाकलं की बोंबला लावायला येत आहे. आता हे काय असा मस्त पैकी लाल जरस कांदा तळलाय आपला. आता आपला कांदा तळून झालेला आहे. आका बघती बी कांदा तळून झालाय म्हणल्या, आता काढून घेतलाय. आता बोंबील तळून घेणार. तुला देऊ होय, देते की तुला बी. हो काही मस्त पैकी आता बोंबील मी धुवून घेते, कडे सोडतोय. आका बघती माझी.
आता काय याचं कालवण करतोय बापा? बोंबील मनभर तेल सांड नको, तेल टाकून घेते आता बॉम्बला आपल्याला पाहिजे एवढं. वाऱ्याने काय जाळा लागा नाही, नाहीतर लय बराबरा उरकला असतं मस्त झालं असतं. वाऱ्याने जाळच लागा नाही एवढी. दादा आपलं साधं सोपं मस्त कार्याळ हे वाटून घालतात वाटण. बरं आता ती आकाबाई असल्यामुळं काही एवढं जुळत नाही मांडीव असल्यामुळं. आज आकूबाई खळीला आले काम करून काय द्याय नाही स्वयंपाकाने. बाजलं होय, अगो अगो अगो. कुठं बाजलं दाखव, कुठं कुठं बाजलं होय? वाऱ्याने ग बाजलं तिला, ती रडायला लागलं. वाऱ्याचा इस्तून येऊन उडतोय ती. झाल्यात अहो काय कांदा टाकून घेतली आणि तो आका खाईन म्हणून ठेवलं. बरं आता काय माहिती खाती का नाही. कांदा टाकला ना आपण अशी बरणी घेतली, मीठ टाकते. आता कांदा लाल जरत तळलाय, बोंबील लाल जरत तळून घेतले. तर आता हे मीठ आपल्याला थोडंच करायचंय, तेवढंच आता करून घेणार आहे आपण. आकाला इथं मी दिले ते दोन तीन बोंबील काढून कांदा काढून आणि ते खायचंय. तिला काय खायचं एवढं माहिती नाही, बरं तिने आपलं घेतलंय खायला. आणि आता ही हळद टाकून घेतली एवढी. आता ते झालंय. आता हे घरचा मसाला असल्यामुळं एवढ्यात टाकून घेतली. आता झालं पाणी वतायचंय. क परतून घ्यायचा मसाला, हे सगळा एकजीव करून घ्यायचा आणि मग पाणी वतायचं. एक खालून सारखं करून आता हे झालेलं आहे खालून. आकाला तर खोकला नेहमी येतोय.
आता आपण एवढंच रसा बनवणार आहे. तर अजून काय तरी नाही आली का तर ते आखत तळल्यामुळं तरी काय लगेच येणार नाही. बाय झाला होय जेवण?
झाली की झाली की
हा? आज आमची आकूबाई खळीला आले.
कमन.
आकूबाईला लागतोय फोन मांडी.
होय.
हम्म.
तिला बरं नाही त्याच्यामुळं.
आता स्वयंपाक झालाय, आता जेवायचे आम्हाला बी.
हम्म. मला जिरजण द्या की.
मी की घालून बाय आले ते दूध घेऊन थांब्या, ती इरजण काय संध्याकाळचं नेत नाही तर म्हणून आम्ही ठेवलं होतं. मी त्या दिवशी वाय दुधाचा टिप्पा हे राहिला की इरजण घालायचं, मग स- सकाळचं न्यायचं भाकरी बरं. फुलपात्र्यावर नाही टाकू तसं. आता आपलं कालवण झालंय, भात झालाय, आता जेवायचंय.
डॉक्टर नाही घेतला.
मग अशी अहो हे करायला गेली का इर गेले का तिकडून जाळ झाला आणि तिकडून राहिलं ते कनिवानीच आज भात झाला. वाय तांदूळ जास्त झालं बी आणि वाऱ्याचा जाळ बी काही व्यवस्थित लागला नाही उकरी भाजाय गेल्यामुळं. आणि आता हे बोंबलाचं कालवण केलंय आणि वाय दूध आहे ते बी टाकून घेणार आहे आपण. असले आहे एक. तर आता दूध तापाय ठेवती तर जेवस तर दूध तापन आकाला झोपस तर. आणि वाय पाणी कोर नाही दूध तापाव म्हणून हे पाणी घालून घेणार.
केरडाच ठेवायचं होतं.
व्हायचं हम्म जेवून घ्या. भात म्हणलं होईन हे जगात बरं नाही ते मग फडफडीतच झाला आपला भात. होय नाही लय दिवस झाला आता मांडी घेऊन करायची. लय दिवसात ना जात बाई लाडानी आपल्या मांडीवाले जरा जेवून घ्या. तुम्ही घेताय.
तर मित्रांनो, जीवनामध्ये थोडासा का होईना पण संघर्ष करावा लागतो बरं का. आता आमच्या अनुसयाने अगदी पोर मांडीवर घेऊन अख्खा स्वयंपाक बनवला बरं का मित्रांनो. साधा भोळा नाही काय अडचण, कसं का असना फक्त सांगण्याचा मित्रांनो आणि दाखवण्याचा एवढाच तात्पर्य. ह्या धनगरी जीवनामध्ये वेळ आली की संघर्ष किती असतो हे महत्वाचं आहे मित्रांनो. तर बोंबलाचं कालवण आणि पांढरा भात सुंदर असा अनुसयाने बनवलाय मित्रांनो. वारं सुटले आणि वाऱ्यात आकूबाई दोन दिवस झालं जरा आजारी होती, त्यामुळं आज किरकिर करते आकूबाई.
आई आली इकडे.
का का ग करते बा
हा काला हो
काकू झाली होय जेवण?
झाले बाबा.
बस.
आका उशीर त्या बुवा हाका मारित होता, तुमचा हे चालला होता त्याच्यामुळं.
काय मग कोणासाठी
हा आकी करडती आकी करडती म्हातारा म्हण.
जेवा की
जेवले मी. ये येते का माझ्या मांडी?
ऐकत होती.
ये यायला जेवणे ये रे बाळा,
हातरून घे करून हातरून केलं ती दबी नाही राहायची, मांडीवर बसायची.
आयला जेवणे की ये की ये की बाई ये चल ये.
जाती होय. आणि जा.
हम्म.
जाती आई.
आता हे आलं
तिला इसरा की बाळ कुठे आहे म्हणते तिकडे बाळ
कुठं तिकडं हाय होय, तिथं हाय होय. कुणाचं आहे? आपलं का लोकाचं? लोकाचं आहे होय.
आणायचं का आपल्याला?
लो- आपल्याला आणायचं का? नको नको म्हणा आपल्याला, बाबा मारील आपलं. हो
तर एक नंबर बोंबलाचं कालवण आणि भात झालाय बरं, एकदम टेस्टी. आता एवढं खाल्लं की दूध आणि भात घ्यायचा. तर आता जरा गडीभर काकू आली आपल्या बिराडाव, काकूबाईला घेतली, हा काकूपाशी गेली काकूबाई. तेव्हा अनुबाईला जरा आराम भेटला बरं का.
आपलं
आता पोटभर जेव अनु,
जेवले बा.
तू जेवली काकू?
हा जेवले.
नाही अजून चालायला.
बोंबलाच कालवण केलं होतं.
वारं कसलं सुटलंय
हो गार सुटलंय वार.
तर
थोड्या झोपल्यामुळे आता झोपा ना बी. हम्म.
तर थांबतो मित्रांनो इथं, भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.